एजन्सीवर काम केलेलं आहे, पण तुम्हाला तुमच्या साध्या सोप्या शैलीमध्ये पैशाचं नियोजन कसं करायचं आणि शेअर मार्केटला कसं आपण हे करू शकतो, थोडंफार म्हणजे हळूहळू कसं हे करू शकतो, तर त्याबद्दल ते मार्गदर्शन करतील.
पाटील, म्हणजे तुमच्या मनामध्ये जे काही मनाला फ्री केलेलं आहे, मनाला फ्री केलं तर आपण पुढे काही बोलू शकतो. मी गजानन मुंगल, चार्टर्ड अकाउंटंट आहे. 2006ला पासआउट झालो आहे आणि त्यानंतर मी चार्टर्ड अकाउंटंट म्हणून काम करतो आहे. तर आपल्यापैकी आता मला असं विचारायचं आहे की कुणाकुणाला इन्व्हेस्टमेंटची आवश्यकता आहे असं वाटतं? आपली इन्व्हेस्टमेंट मॅनेज कोण करतं? तुम्ही सगळे स्वतः करता का बाकी फॅमिली मेंबर्स करतात तुमचे कोणी?
फॅमिली मेंबर पण करतात आणि स्वतः पण.
ओके, छान. स्वतः करतात तर मग हे अगोदर पहिलं पाऊल तुमचं झालेलंच आहे की का करायचं काय नाही हे सगळं झालेलंच आहे. आयडियली काय होतं, आपण जेव्हा अर्न करतो तर एक अर्न आहे, नंतर एक्सपेंडिचर आहे, त्यानंतर सेव्हिंग आहे आणि नंतर इन्व्हेस्टमेंट आहे. आपण सगळ्यात शेवटचा पर्याय हा इन्व्हेस्टमेंटला देतो, जेव्हा की तसं न करता इन्व्हेस्टमेंटला पहिला पर्याय दिला पाहिजे अर्निंग नंतरचा. अर्निंग आहे त्यातनं मी जे काही ठराविक माझे गोल्स आहेत त्याच्यासाठी मला इन्व्हेस्ट करायला पाहिजे, त्यानंतर सेव्हिंग असली पाहिजे आणि मग जे आहे ते एक्सपेंडिचर कसं मॅनेज करायचं, आता हे सगळा ताळमेळ आपल्याला बसवायला पाहिजे. ह्यामध्ये काय होतं की जेव्हा आपण एक्सपेंडिचर किती करायचं हे सगळ्यात शेवटी ठेवतो, पण विचार आधी करतो की माझी दैनंदिन गरज काय आहे आणि त्यानुसार मला किती पैसे सेट असाईड केले पाहिजे की जेणेकरून मी ते इन्व्हेस्ट करू शकेल. इन्व्हेस्टमेंट आणि सेव्हिंग ह्या एकच नाही आहेत. इन्व्हेस्टमेंट आणि सेव्हिंगमध्ये फरक आहे. तर तो काय फरक आहे सांगू शकेल का कुणी मला?
इन्व्हेस्टमेंट केली तर एक लॉंग टर्मसाठी करतो आणि सेव्हिंग करतो तर ज्यावेळेस आपल्याला अचानक काही लागलं की आपण त्या सेव्हिंगमधनं खर्च करतो. ज्यावेळेस आपण इन्व्हेस्टमेंट करतो तर ती एक लॉंग पिरियडसाठी असते आपल्या केलेली.
बरोबर आहे. तर माझ्या काय आहे आणि पुढच्या भविष्यातील काय गरजा आहेत ह्या लक्षात घेऊन आपण हे सेव्हिंगमधून इन्व्हेस्टमेंटमध्ये कन्वर्ट करत असतो. म्हणजे आम्ही फायनान्शियल स्टेटमेंट जेव्हा रीड करतो तेव्हा कुठल्याही कंपनीचं बॅलन्स शीट पाहतो तर त्यामध्ये असेट साईडला करंट असेट्स आणि कॅपिटल असेट्स ह्या दोन असेट्स असतात. तर करंट असेट्स काय करतात की माझी आत्ताची गरज भागवतात आणि शिवाय त्यातनं जे काही राहिलेलं असतं ते आपण कॅपिटल इन्व्हेस्टमेंटमध्ये ट्रान्सफर करत असतो. पण हे सगळं करत असते वेळी पर्सनल आयुष्यामध्ये काय होतं की माझी जी काही सेव्हिंग आहे त्या सेव्हिंगमध्ये मी सेव्हिंग कुठे ठेवत असतो? सेव्हिंग्स अकाउंटला ठेवत असतो. किंवा काही काही वेळेला काही लोक कॅश स्वरूपात ठेवतात, काही गोल्डच्या स्वरूपामध्ये ठेवतात.
जेव्हा की मला गरज लागल्यानंतर ती वापरता आली पाहिजे म्हणून. तर मी जे सेव्हिंग अकाउंटला ठेवतो त्यामध्ये मी काही अर्न करत नाही, ती फक्त माझी सेव्हिंग आहे. मला लागणारे तात्पुरत्या स्वरूपाचे पैसे, जे काही कालावधी प्रत्येकाचा वेगवेगळा असतो, म्हणजे जसं आपण म्हणतो की व्यक्ती तेवढा प्रकृती, तसं ह्या सेव्हिंगच्या बाबतीत पण तसं होतं आणि इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत पण. जसे ज्याचे ज्याचे विचार असतील, ज्याची जशी जडणघडण आहे, ज्याला ज्याचं जास्ती महत्त्व वाटतं त्या त्या हिशोबाने आपण सेव्हिंग करत असतो आणि त्यानुसार नंतर इन्व्हेस्टमेंट करत असतो. आता सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंटमधला मुख्य फरक काय आहे, तर सेव्हिंगवरती मला परतावा मिळत नाही. म्हणजे मी सेव्हिंग करून ठेवतो, मी दर महिन्याला मी समजा let's say 5-5 हजार सेव्ह करत असेल, वर्षाकाठी 6,000, 60 लाख, 60,000 सेव्ह होतात. तर तसं 10 वर्षानंतर माझे 6 लाख होतात. पण तेच जर मी इन्व्हेस्ट करत गेलो तर ते कंपाऊंडिंगच्या हिशोबाने नंतर माझे 10 वर्षानंतर ते 6 लाख नसून ते कुठेतरी 12 लाख, 15 लाख, जसा परतावा आपण ज्या ज्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट केलेला आहे. तर कुणी गोल्डमध्ये केलं असेल तर इन्फ्लेशन माहिती आहे सर्वांना? इन्फ्लेशन माहिती आहे का? म्हणजे तुम्हाला जर एखादी टर्म कळाली नसेल किंवा मी काय बोलतो हे जर लक्षात येत नसेल तर जरूर मला सांगा, म्हणजे मग मला ते एक्सप्लेन करता येईल. इन्फ्लेशन म्हणजे काय की आजपासून आपण जर 20 वर्ष पूर्वी गेलो तर तेव्हा एखादा साधारणतः एका घराला लागणारा खर्च किती होता, समजा 3 ते 4 लोकांचं कुटुंब आहे असं कन्सिडर केलं आपण, तर त्यावेळेचे इन्कम किती होते आणि खर्च किती होता. तर साधारणतः 2000च्या आसपास किंवा 2004च्या आसपास आपण गेलो तर तिथे 6 ते 7 हजारमध्ये एका फॅमिलीचं 3 ते 4 लोकांच्या कुटुंबाचं भागायचं. पण तेच आज जर बघितलं आपल्याला तर मिनिमम 25 ते 30 हजार लागतात. तर हे कशामुळे होतं, तर इन्फ्लेशनमुळे. वाढती महागाई जी आहे त्याला आपण इन्फ्लेशन म्हणतो. म्हणजे 10 वर्षापूर्वी जाऊन बघितलं तर पेट्रोलचा दर काय होता आणि आजचा दर काय आहे, हे इन्फ्लेशनमुळे ह्या गोष्टी. तर हे इन्फ्लेशन बीट म्हणजे बीट म्हणजे मी काय करतो की पुढच्या भविष्य, मला हे आता फायनान्शियल प्लॅनिंग करायचं कशासाठी आहे बेसिकली, तर मला जेव्हा माझं रिटायरमेंट असेल किंवा मुलांची लग्न असतील, प्रत्येकाचे गोल वेगवेगळे असू शकतात. घरचं लग्न आहे किंवा कुणाचं असं होऊ शकतं की नाही मला मुलांच्या शिक्षणासाठी करायचं आहे. एक गोल झाला की दुसरा गोल आपला तयारच असतो. तर त्या वेळेला खूप महत्त्व असतं. तर माझं जर मी गोलच बीट करू शकत नसेल, इन्फ्लेशननुसार मला आज सेव्ह केलेले पुढच्या वर्षी कामीच नाही पडू शकत. पुढच्या वर्षी कधी कामी पडू शकतात, जर मी इन्फ्लेशनपेक्षा जास्ती कमवले तर. इन्फ्लेशन जर 6 ते 7%, 7.5% जाणार असेल तर ऑब्व्हियसली मला त्यामध्ये त्यापेक्षा जास्ती अर्निंग होईल असंच मला कन्सिडर करायला लागणार आहे. म्हणजे त्यामध्ये काय होतं, जास्ती परतावा मिळतो. प्रोव्हिडंट फंड आहे, जर EPF असेल तर तिथे 8%चा परतावा मिळतो. आपण जर PPF मध्ये केलं तर तिथे 7.3च्या आसपास, म्हणजे 7+ मिळतो थोडक्यात. पण हा PPFचा जो रिटर्न आहे हा टॅक्स एक्झम्प्ट आहे. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला PPF वरती जे काही व्याज मिळणार आहे तर त्या व्याजामध्ये तुम्हाला करायचे असतात. म्हणजे मला एखादा टूर प्लॅन करायचा असतो 2-3 वर्षातनं, वर्षातनं, 6 महिन्यातनं, जशी ज्याची फ्रिक्वेन्सी असेल, ज्याला जसा स्ट्रेस बस्टर पाहिजे असतो त्या हिशोबाने आपण आपलं प्लॅनिंग करत असतो. तर त्याच्यामध्ये माझे टूर येऊ शकतात, मुलांचं शिक्षण येऊ शकतं, त्यानंतर मुलांची लग्न आहेत, मुलांना सेटल करायचे. पण शक्यतो मुलांच्या सेटलमेंटमध्ये आपण इन्व्हॉल्ड आहेत हे लक्षात मुलांच्या नाही येऊ द्यायचं आणि आपणच त्या म्हणजे ठीक आहे आपण रेडीनेस आहे, पण कधी त्यांना जेव्हा गरज पडेल तेव्हा. मग नंतर म्हणजे हा एक गोलचा भाग असू शकतो तुमच्या फायनान्शियल फिटनेसमध्ये. त्यानंतर काय असू शकतं की माझं रिटायरमेंट नंतर मी दुसऱ्यावरती डिपेंड न राहता माझे मला अर्निंग्समधनंच माझं माझ्या आयुष्यापुरतं मला झालं पाहिजे. तर लाईफ एक्सपेक्टन्सी किती ठेवायची आपण स्वतःची? तर साधारणतः पूर्वी ऑन अन ॲव्हरेज 50 लाईफ एक्सपेक्टन्सी होती, नंतर 60 झाली, 70, 80. आता आपण एक साधारणतः सध्या जर 80 म्हणत असू तर आपण 85 म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे आपण अजून एक 20 वर्षांनी लाईफ एक्सपेक्टन्सी कदाचित वाढवू शकेल. म्हणजे जसं आता तुमच्या सगळ्यांचं जसं कॉन्ट्रीब्युशन आहे हेल्थमध्ये त्या हिशोबाने ही लाईफ एक्सपेक्टन्सी वाढत जाते. कशामुळं? तर पूर्वी लहान बाळांचे मृत्यू व्हायचे, त्यांना आजार झालेले कळायचे नाही. आता हे तुम्हा सर्वांच्या माध्यमातून ही लाईफ एक्सपेक्टन्सी वाढत आहे. तर योग्य वेळी लोकांना लक्षात येतं की मला काही आजार झालेले आहेत का काय, आता तुम्ही दुवा झालेला आहे. ठरवायचं आहे की मला इन्व्हेस्टमेंट किती करायची आहे. पण याचा अर्थ असा नाही की फक्त इन्व्हेस्टच करत जायचं आणि लाईफ जगायचं नाही. तर तो तो छोटे छोटे गोल पण मध्ये ठेवले पाहिजे की नाही मला ट्रिप काढायची आहे, त्या ट्रिपसाठी एवढे पैसे अवेलेबल झालेले पाहिजे आणि मग त्या हिशोबाने मी आज काय करू शकतो. ह्या सगळ्यांसाठी मग आता पब्लिक प्रोव्हिडंट फंड जो आहे तो टॅक्स फ्री इन्कम येतो. त्यामुळे काय होतं की 7% जरी तुम्हाला परतावा मिळाला त्यावरती 7% जर व्याजदराने तुम्हाला जर परतावा मिळाला तर तुमचं जर टॅक्सेबल इन्कम असेल तर साधारणतः आपण ॲव्हरेज एक 20% टॅक्सचा रेट पकडूया. म्हणजे कोणाचा 5% असेल तो कोणाचा 30% असेल, कोणाचा 35% असेल. तर त्या हिशोबाने जर विचार केला तर PPF मध्ये काय होतं की 7% जो परतावा मिळणार आहे तर त्याला 20% जर आपण टॅक्सचा रेट लावला तर साधारणतः 1.5% आपण टॅक्स वाचवला त्याच्यावर, असं एक अर्थ होतो. म्हणजे ती अवेलेबल होती ती अमाऊंट आपल्याला इन्व्हेस्टरची. अदरवाईज आपण काय केलं असतं, 10 रुपये जर मला व्याज मिळालं असतं तर त्यातले 2 रुपये आधीच गेले असते टॅक्समध्ये. तर त्या हिशोबाने ही PPF मधली इन्व्हेस्टमेंट ही महत्वाचीच आहे. आणि PPF मध्ये का आवर्जून करावं, म्हणजे एक ठरवलेला पोर्शन PPF मध्ये टाकलाच पाहिजे. तर कुठलंही संकट आलं तर ती PPFची जी रक्कम आहे, गव्हर्नमेंट एखाद्यावरती रेट जरी पडली असेल तरी गव्हर्नमेंट हात नाही लावू शकत त्या पैशाला. निधी म्हणून त्याचं नाव आपण म्हणजे हे भविष्यातल्या निर्वाहासाठी निधी निर्माण केलेला आहे, म्हणून मग तो निधी इंटॅक्ट ठेवला पाहिजे. त्यातनं काही म्हणजे लग्न कार्य वगैरे असं नाही ठेवलं पाहिजे. तर तो माझा कॉर्पस तयार होतोय. कॉर्पस म्हणजे मला जी इनिशियल अमाऊंट लागणार आहे म्हणजे 60 नंतरची जी आहे ती ती कॉर्पस म्हणतो आपण त्याला.
तर 60 नंतर साधारणतः 25 वर्ष लाईफ एक्सपेक्टन्सी म्हटलं आणि लाख रुपये, तर मला वर्षाकाठी 12 लाख रुपये लागणार आहेत. तर ते 12 लाख लागणार आहेत, त्यावरचं अर्निंग वगैरे चालूच असेल, पण ॲटलिस्ट काही जरी नाही, पुढे असे भविष्यात असंही होऊ शकतं की सध्या जपान, अमेरिका वगैरे ह्या देशांमध्ये काय होतंय की बँकेत पैसे ठेवायला आपल्याला चार्जेस द्यायला लागतात. आता आपल्याकडे परिस्थिती उलटी आहे, आपल्याला व्याजदराने रिटर्न मिळतं, पण आपण विकसित देशा आपण आपली वाटचाल तिकडेच आहे विकसित होण्याकडे. तर मग पुढे चालून असं नको व्हायला की आपल्याला बँकेत ठेवायला पण पैसे खर्च लागणारच आहे. तर त्या हिशोबाने आपल्याला जर परतावा नाही मिळाला तर म्हणून तो कॉर्पस लागतो. तर तो जर समजा इक्विटी लिंक्ड इन्व्हेस्टमेंट प्लान असायचे इन्शुरन्स कंपन्यांचे, तर त्यामध्ये मी इन्व्हेस्ट केलेले दरवर्षी 50-50 हजार असे 5 वर्ष इन्व्हेस्ट केल्यानंतर 2.5 लाखापैकी 2.5 लाख म्हणजे माझं मुद्दल आहे ते पण मला रिकवर नाही झाले, म्हणजे मला मिळाले 2,40,000 किंवा 2.25 लाख, अशा पण गोष्टी झालेल्या आहेत. तर जास्ती रिस्क जास्ती रिटर्न हा एक त्याचा इन्व्हेस्टमेंटचा म्हणजे पद्धत असते. पण ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाही आहेत, जिथे जास्ती रिस्क आहे आणि आपला अभ्यास कमी असेल, तर त्या गोष्टींकडे कधीही न गेलेलं बरं. उदाहरणार्थ डिजिटल करन्सी, म्हणजे आजकाल आता कदाचित आता तुमची मुलं पण आता मोठी झाल्यानंतर ते F&O, digital assets वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकत असाल किंवा तुमच्या अवतीभोवती लोकांनी डेरिव्हेटिव्ह वगैरे असे केलेले आठवतात. आपल्याला जर ज्ञान आलं असेल साधारणतः 10, 12, 15 वर्ष, म्हणजे पूर्णत्वाला कुणी जाऊ शकत नाही की मी क्लेम नाही करू शकत की मला शेअर मार्केटमध्ये खूप छान जमतं, मी चांगलं इन्व्हेस्ट करू शकतो, तुम्हाला चांगला परतावा मिळू शकतो. हे पूर्ण असं कुणीच नाही आहे. त्यामुळे मग आपल्याला काय करायला, आपल्याला ह्यातला अंदाज आलाय किंवा छोट्या छोट्या गोष्टींमधनं आपल्याला लक्षात आलं असेल आणि जेवढी रिस्क घ्यायची कॅपॅसिटी आहे आपली, म्हणजे शेअर मार्केटमध्ये जर डायरेक्टली इन्व्हेस्ट करायचं असेल तर माझं साधारणतः असं लोकांना सांगणं असतं की बाबा तुमचे पैसे गेले तरी चालतील, असे पैसे जे असतील, म्हणजे मी चहा पाण्यावरती खर्च करत असेल किंवा काय अशा स्वरूपाने तुम्ही इन्व्हेस्टमेंट जरी चालू केली त्यामध्ये, तर तुम्हाला 5-7 वर्षांनी थोडंसं कळायला लागतं की बाबा ठीक आहे, ह्या 5-7च कंपनी मी पाहत आलेलो आहे, ह्याचा असा असा रिटर्न आहे. आणि कारण 2-3 वर्षामध्ये काय होतं की तुम्हाला शेअर्स, म्हणजे मी 1000 रुपयाला एखादा शेअर घेतला असेल तर तो नंतर 500-700 पण जातो आणि मग मधल्या काळामध्ये कुठेतरी 1700-1800 पण गेलेला असतो. मग मला लक्षात येतं तसंच फायनान्शियल प्लॅनिंगला पण एन्व्हायरमेंट लागतं. मग आपण ठीक आहे, जे भविष्याचा विचार करतायत किंवा ज्यांना काही गोल्स डिसाईड केलेले आहेत, फायनान्शियल फिटनेसचा विचार करतायत, अशा प्रकारचं वातावरण, म्हणजे आपण स्वयंपाक करतेवेळी सुद्धा संस्कार करत असतो.
प्रत्येक जी काही भाजी बनवायची काय आहे, तर त्याच्यासाठी कशा प्रकारे चिरलं पाहिजे, कशा म्हणजे प्रत्येक वेळेला कुठल्या वेळेला कशी फोडणी घातली तर कशी टेस्ट होते, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. वॉरन बफेचं नाव ऐकलं सगळ्यांनी की सगळ्यात श्रीमंत माणूस जगातला म्हणून. तर ते का झाले सगळ्यात श्रीमंत? त्यांनी वयाच्या 15व्या 16व्या वर्षीपासून इन्व्हेस्टमेंट करायला चालू केली होती. आणि हे कशातनं येतं तर ती हॅबिट. आणि नंतर आहे स्किल डेव्हलपमेंट. स्किल डेव्हलपमेंटमध्ये काय होतं की मला माझे स्किल्स तसे तयार करायला लागतात की मला वाचनाची आवड निर्माण करणे, मला स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे अशी, किंवा तो जो ज्या व्यवसायात मी इन्व्हेस्ट करणार आहे तर तो माझा व्यवसाय आहे असं स्वतः विचार करत नाही त्या गोष्टीचा की हा बिझनेस मी पुढे कसा नेऊ शकेल, तर त्यानुसार मी रिटर्न किती मिळतील किंवा ते बिझनेस चालेल नाही चालेल हा विचार नाही करू शकत. म्हणून मग बऱ्याच वेळेला इन्व्हेस्टर लोक काय करत असतात किंवा हे म्युच्युअल फंड हाऊसेस काय करत असतात, तर पैसे अशा ठिकाणी लावतात की जिथे परतावा जास्ती मिळणार आहे. मग ते कसं कळतं त्यांना, तर ह्या बिझनेस कसा चालला आहे सगळं त्याचा अनालिसिस करून व्यवस्थित, म्हणजे मी पण एक त्यातला पार्टच आहे, म्हणजे मी इन्व्हेस्ट करतोय म्हणजे मी त्याचा पार्टनर आहे ऑलरेडी. समजा मी हिंदुस्तान लिव्हरचा एक जरी शेअर घेतोय करते ते व्यवस्थित आहे किंवा नाही आहे, आणि म्हणजे मी कुठे असं तर नाही आहे की कुठेतरी लॉटरीसारख्या एखाद्या ठिकाणी पैसे टाकतोय किंवा म्हणजे डेरिव्हेटिव्ह आपण जे डेरिव्हेटिव्ह मार्केट वगैरे म्हणतो, तर अशा ठिकाणी कुठे पैसे तर टाकत नाही की जिथे मला काही कळतच नाही. इन्व्हेस्टमेंटला साधारणतः 5 ते 7 वर्ष वेळ द्यायला लागतो. तर तेवढा विश्वास आपला आपल्यावरती पाहिजे की नाही आपल्याला हे जे काही दिसणार आहे यातनं रिटर्न जे दिसणार आहे ते 5 ते इन्व्हेस्टमेंटला काहीही अर्थ उरणार नाही. कारण मी आज घेतलं एखादं म्युच्युअल फंड आणि नंतर लक्षात आलं की नाही आता 4 महिने 6 महिने मी वाट बघितली परंतु ह्यामध्ये मला काही परतावा मिळालेला नाही, किंवा एखादी FD केली आहे, FD केली तर त्यामध्ये 8% जर व्याजदर असेल आणि म्हणजे आपण वर्षभर थांबतो त्याच्यासाठी की नाही मला 1,08,000 मिळणार आहेत, तर त्या हिशोबाने आपण म्युच्युअल फंड किंवा हे जे बाकी ज्या गोष्टी शेअर मार्केट वगैरे असेल तर त्यामध्ये तसा प्रॉपर्टी असेल, रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींना वेळ द्यायला लागतो. तर त्यानुसार आपल्याला ठरवायचं आहे की कुठली इन्व्हेस्टमेंट कुठल्या वेळेला घ्यायची. म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये जसे आपण गोल ठरवलेले होते तर त्या गोलनुसार कुठली इन्व्हेस्टमेंट कुठल्या वेळेला कामी पडणार आहे. तर हा टाईम हा वेळ हा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तुमचे काही प्रश्न असतील
कसले असू द्यात, म्हणजे सेव्हिंग बाबतीत असतील, इन्व्हेस्टमेंट बाबतीत असतील, तुम्ही विचारू शकता.
घेतो, बाळाची वाट बघत नाही, बाळ कधी उठेल चालेल, त्याला आपण रांगते वेळी कसं रांगेल कसं पुढे जाईल हा विचार करतो. तसंच आता म्हणजे तुम्ही विचार करायला चालू करायला पाहिजे आणि मग त्यातनं मग एकमेकाला काही कलिग्स असतील, फ्रेंड, एखादी चांगली अपॉर्च्युनिटी मिळू शकते, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे.
मी भोसरी हॉस्पिटलची आशा वर्कर आहे, शैला वैरागर.
आणि जसं म्हणजे कसं असतं, आम्ही आशा वर्कर म्हणून काम करतो त्यावेळेस आमचं मानधनावरती असतं, आम्हाला काही पेमेंट नसतं. अशा वेळेस तारेवरती कसरत असते की आमचं घर आम्ही कसं सांभाळलं पाहिजे किंवा मग ह्या आहे ह्या पगारामध्ये भागत नाही. अशा वेळेस आम्ही काय करतो, थोडंफार म्हणजे पार्ट टाइम काहीतरी करतो. तसं मी थोडंसं मल्टीस्टेटला काम करते. तिरुमला तिरुपती मल्टीस्टेटमध्ये मी आहे, ॲज अ ॲडवायझर ह्या पोस्टवरती काम करते. तर त्यामुळे तिथून मला सेव्हिंग करायची सवय लागली. एक काळ असा होता की मला वाटायचं की आता माझ्यासमोर माझ्या मुलांचं शिक्षण आहे, माझं स्वतःचा परिवार आहे, की ह्याचे मी म्हणजे इतरांप्रमाणे माझी लाईफस्टाईल मी कशी सुधरवली पाहिजे हे माझ्या डोक्यात होतं. पण ज्यावेळेस मला मल्टीस्टेटकडनं कळलं की बाबा आपण छोट्या छोट्या बचतीतून आपण आपली सेव्हिंग करू शकतो आणि मोठे मोठे स्वप्न पूर्ण करू शकतो. मग असं मी ज्यावेळेस सुरुवातीला 1000 रुपयांनी सुरुवात केली की 1000 रुपये मी पहिले बचत गटामध्ये जसं भरतो तसं मी माझे 1000 रुपये ना RD ह्या याच्यामध्ये बचत केली. 12 महिन्याचा कालावधी होता, 12 महिन्यामध्ये माझे 12,000 रुपये झाले. आणि जे मला टेन्शन होतं की 12वीच्या मुलीची फीस कशी भरू, वन टाइम मी भरली, जे मला त्यावेळेस टेन्शन आलं होतं. मग मला लक्षात आलं की बाबा दर महिन्याला छोटं छोटं केलं की एक मोठं करू शकतो. मग असंच आमचे कसं होतं, आमच्या सगळ्या आशांना 3-3 महिन्यांनी एकदम कधी कधी मानधन. मग अशा वेळेस पगार भरपूर म्हणजे येतो, पण त्याचं मॅनेजमेंट कसं करावं हे आम्हाला नसतं. त्यावेळेस मी माझे जे समजा एक्स्ट्रा अमाऊंट येते त्याचं मी FD मध्ये कन्वर्ट केलं आणि आता एक छान मॅनेजमेंट मी केलेलं आहे.
अजून कोणाला काय बोलायचं का? गजानन मुंगल सर आहेत. ज्ञानेश्वर रोटेरियन ज्ञानेश्वर दाते यांना मी इन्व्हाइट करतो आणि रोटेरियन आनंद कुलकर्णी तुम्ही पण या.